राज्याच्या गृह खात्याने माजी आमदार आणि मंत्र्यांच्या सुरक्षेत करण्यात आलेल्या कपातीवरून सध्या महायुतीमध्ये अंतर्गत धुसफूस सुरू असल्याची माहिती समोर आली. या निर्णयाचा सर्वाधिक फटका शिंदे गटाला बसला होता. शिंदे गटाच्या जवळपास वीस आमदारांच्या सुरक्षेमध्ये लक्षणीय कपात करण्यात आली आहे. मात्र त्याचवेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे झेड प्लस सुरक्षा कवच कायम ठेवण्यात आलेले आहे. यावरून सध्या शिंदे गटामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी नाराजीचं वातावरण असल्याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगली आहे. जाणून घेऊयात सविस्तर. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबतच्या आमदारांचा गट उद्धव ठाकरे यांच्या विरुद्ध बंड करून बाहेर पडला तेव्हा त्यांच्या जीवाला धोका असल्याच्या कारणामुळे शिवसेनेच्या आमदारांना वाय दर्जाची सुरक्षा व्यवस्था प्रदान करण्यात आली होती. वाय दर्जाच्या सुरक्षेअंतर्गत या आमदारांच्या सुरक्षेसाठी तीन शस्त्रधारी पोलीस, सुरक्षा रक्षक आणि पोलीस वाहन तैनात होते. याशिवाय या आमदारांच्या निवासस्थानी पोलीस संरक्षण पुरवण्यात आलेलं होतं. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असेपर्यंत हा दर्जा कायम होता. मात्र पोलिसांच्या विशेष संरक्षण विभागाने आढावा घेऊन शिंदे गटाच्या या आमदारांना एक्स दर्जाची सुरक्षा पुरवण्याचा निर्णय घेतला. यामध्ये आमदारांच्या सुरक्षेसाठी फक्त एकच शस्त्रधारी पोलीस सुरक्षा रक्षक तैनात असणार आहे. त्यामुळे इतके दिवस आजूबाजूला सुरक्षेचा डामडौल असण्याची सवय असलेल्या शिंदे गटाच्या आमदारांचा हिरमोड झालाय. शिंदे गटाचे माजी मंत्री तानाजी सावंत यांच्या दिमतीला तर अठ्ठेचाळीस पोलीस सुरक्षा रक्षक होते. मात्र गृह खात्याच्या निर्णयामुळे आता तानाजी सावंत यांच्याकडे फक्त एक सुरक्षा रक्षक उरला आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना पुणे पोलीस आयुक्तांचा विरोध असूनही तानाजी सावंत यांनी हट्टाने अठ्ठेचाळीस पोलीस सुरक्षा रक्षक पदरी बाळगले होते. मात्र तानाजी सावंत यांच्या सुरक्षेचा बडेजाव संपुष्टात आला आहे. प्रचंड बहुमतानं विजयी झालेल्या महायुती सरकारने कामाला सुरुवात केली. मात्र मागील काही दिवसांपासून भाजप आणि शिंदे गटातील नेत्यांमध्ये मतभेद असल्याच्या चर्चा सुरू आहेत. काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी परिवहन महामंडळाच्या अध्यक्षपदी राजकीय नेत्यांची वर्णी लावण्याची प्रथा मोडीत काढून शिंदे गटावर कुरघोडी केली होती. त्यानंतर उपमुख्यमंत्री शिंदे यांनी मंत्रालयातील मुख्यमंत्री वॉर रूमच्या धर्तीवर समन्वय केंद्र सुरू करत आपली वेगळी चूल मांडण्याचा प्रयत्न केला. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आपला मोर्चा शिंदेच्या आमदार आणि खासदारांकडे वळवल्याची चर्चा आहे. पोलिसांचं मनुष्यबळ अपुरं असल्याचं कारण देत गृह विभागाने शिवसेनेच्या अनेक नेत्यांची पोलीस सुरक्षा काढून घेतली आहे. गृह विभागाच्या निर्णयावर शिंदे गटातील नेते खासगीमध्ये नाराजी व्यक्त करतायत. दरम्यान गृह विभागाचा हा निर्णय फक्त शिंदे गटापुरताच मर्यादित नाहीये, तर भाजप आणि राष्ट्रवादीच्या आमदारांची देखील पोलीस सुरक्षा काढून घेण्यात आलेली आहे. मात्र ज्या नेत्यांची पोलीस सुरक्षा काढून घेण्यात आली त्यामध्ये आमच्याच पक्षातील आमदार आणि खासदारांची संख्या जास्त आहे असं शिंदे गटातील नेत्याने नाव न घेण्याच्या अटीवर सांगितले.
मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागल्यानंतर एकनाथ शिंदे हे नाराज असल्याची माहिती आहे. त्यातच रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदावरून महायुतीमध्ये घटक पक्षांमध्ये रस्सीखेच सुरू आहे. गेल्या काही दिवसांपासून मुख्यमंत्री फडणवीस यांनी आयोजित केलेल्या बहुतांश बैठकांना उपमुख्यमंत्री शिंदे गैरहजर राहिले. त्यांनी आपल्या पक्षातील मंत्र्यांच्या स्वतंत्र बैठका घ्यायला सुरुवात केली. सोमवारी शिंदे यांनी शिवसेनेचे नेते आणि राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याबरोबर उद्योग विभागाची स्वतंत्र बैठक घेतली. यापूर्वी देवेंद्र फडणवीस यांनीही जानेवारीमध्ये उद्योग खात्याची आढावा बैठक घेतली होती. काही दिवसांपूर्वी उदय सामंत यांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलेलं एक पत्र सार्वजनिक झालेलं होतं. उद्योग विभागाचे अधिकारी प्रमुख धोरणांबद्दल माहिती देत नाहीत असं सामंत यांनी पत्रामध्ये म्हटलेलं होतं. गेल्या महिन्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाशिक येथे दोन हजार सत्तावीस मध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याच्या तयारीसाठी नाशिक महानगर प्रादेशिक विकास प्राधिकरणाची आढावा बैठक बोलावलेली होती. या बैठकीलाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गैरहजर राहिले आणि या विषयावर त्यांनी वेगळी आढावा बैठक घेतली. अलीकडेच शिंदे यांनी मंत्रालयामध्ये उपमुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाची स्थापना केली आणि त्यांच्या जवळच्या सहकार्याला त्याचं प्रमुख म्हणून नियुक्त केलं. विशेष बाब म्हणजे मंत्रालयात आधीपासूनच मुख्यमंत्री मदत निधी कक्ष स्थापन करण्यात आलेला आहे. मात्र तरीही शिंदे यांनी आपला नवीन कक्ष स्थापन करून वेगळी चूल मांडण्याचा प्रयत्न केला. नऊ फेब्रुवारी रोजी राज्य आपत्ती व्यवस्थापन समितीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची नियुक्ती केली. मात्र एकनाथ शिंदे यांना समितीतून वगळण्यात आलं. यावरून शिंदे गटाच्या नेत्यांनी नाराजी व्यक्त केल्यानंतर दोन दिवसातच शिंदे यांचा प्राधिकरणामध्ये समावेश करण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी परिवहन महामंडळाच्या अध्यक्षपदी राजकीय नेत्यांची वर्णी लावण्याची प्रथा मोडून काढली आणि एस टी महामंडळाच्या अध्यक्षपदी I A S अधिकाऱ्याची नियुक्ती केली. पण परिवहन खात्याचा मंत्री मीच आहे, त्यामुळे माझा निर्णय हाच अंतिम निर्णय असेल असं शिवसेना नेते आणि परिवहन खात्याचे मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितलं आहे. दरम्यान मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी एकाच विभागाच्या दोन वेगवेगळ्या आढावा बैठका घेतल्याने अधिकारी सुद्धा गोंधळात होते. मात्र तांत्रिकदृष्ट्या उपमुख्यमंत्र्यांकडे कॅबिनेट खात्याव्यतिरिक्त कोणतेही विशेष अधिकार नाही. शिंदे आढावा बैठक घेत आहेत, परंतु सर्व अंतिम धोरणात्मक निर्णय मुख्यमंत्री घेतील आणि सर्व कामांच्या मंजुरीसाठी त्यांच्या स्वाक्षरीची आवश्यकता असणार आहे असे एका माजी अधिकाऱ्याने सांगितले. उपमुख्यमंत्र्यांच्या आढावा बैठकांना काहीच अर्थ नाही असं सुद्धा ते म्हणाले. दुसरीकडे राजकीय निरीक्षकांचं म्हणणं आहे की एकनाथ शिंदे यांच्या बैठका फक्त दिखाव्यासाठीच होत असतात. सोमवारी गृह विभागाने राज्यातील ज्या मंत्री आणि आमदारांच्या जीवाला धोका नाही त्यांची सुरक्षा कमी करण्याचा निर्णय घेतला, तर काही आमदारांची सुरक्षाच काढून घेण्यात आली. शिवाय वाय प्लस सुरक्षा असलेल्या मंत्र्यांनाही यापुढे फक्त वाय दर्जाची सुरक्षा दिली जाणार आहे. भाजपच्या एका नेत्याने माध्यमांना सांगितलंय की फक्त शिंदे गटातीलच नाही तर भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या काही नेत्यांची सुरक्षाही कमी करण्यात आलेली आहे. यामागे गृह विभागाने पोलिसांच्या अपुऱ्या मनुष्यबळाचं कारण दिलंय. मात्र असं असलं तरी विभागाच्या या निर्णयावर शिंदे गटाचे नेते नाराजी व्यक्त करत आहेत.
भाजपचे नेते म्हणाले की ज्यांची सुरक्षा काढून टाकण्यात आली आहे त्यात राज्य भाजपाचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू सहकारी प्रवीण दरेकर, भाजपचे माजी मंत्री सुरेश खाडे, गडचिरोलीचे भाजप आमदार देवराव होळी, नांदेडचे भाजपा नेते प्रताप पाटील चिखलीकर, अपक्ष आमदार रवी राणा आणि सामाजिक कार्यकर्ते कृष्णा गजबे यांचाही समावेश आहे. तसेच माजी मंत्री दिलीप वळसे पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिवसेना गटाचे नेते आणि माजी मंत्री दीपक केसरकर, रामदास कदम यांची सुद्धा सुरक्षा काढून टाकण्यात आलेली आहे. मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच माहितीसाठी आमच्या चॅनल आता सबस्क्राईब करा.